नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर येत्या 26 एप्रिल वार शनिवार या दिवशी आलेली आहे आपल्या स्वामींची पुण्यतिथी. चैत्र शुद्ध द्वितीय हा श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन आपण साजरा केला होता आणि त्यानंतर आपल्याला 26 एप्रिलपर्यंत वार शनिवार आहे, या दिवसापर्यंत आपल्याला स्वामींची सेवा करायची आहे. जशी आपण प्रगट दिनाच्या दिवशी सेवा केली होती, या कालावधीमध्ये आपल्याला स्मरण दिन या कालावधीमध्ये विशेष स्वामी सेवा करायची आहे. तर स्मरण दिन म्हणजे काय? ज्या दिवशी एखाद्या व्यक्तीचे निधन झाले त्या दिवसाची आठवण म्हणजे स्मरण दिन साजरा केला जातो. या दिवशी आपण त्या व्यक्तीच्या कार्याची, गुणाची आणि कीर्तीची आठवण म्हणून पाळत असतो. तर पुण्यतिथी आणि स्मृतिदिन यात अर्थाचे दृष्टाचे काहीही फरक नाही. व्यक्ती ज्या तिथीला किंवा ज्या दिवशी निधन पावतो तो दिवस पुण्यतिथी किंवा स्मृतिदिन म्हणून मानण्याची प्रथा आहे. खरं तर या दिवशी आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांनी स्मरण दिन साजरा केला जातो. पुण्यतिथीनिमित्त आपण सेवा करत असतो स्वामींची. स्वामींना आपण आपले गुरु मानत असतो. तर पहा, स्वामींची पूजा कशी करावी आणि सेवा कशी करावी, त्याचबरोबर आपण पुण्यतिथीनिमित्त श्री स्वामी समर्थ महाराजांची 6 एप्रिल ते 26 एप्रिल या दरम्यान कोणती सेवा करायची आहे, कोणते उपाय करायचे आहे आणि संकल्पयुक्त सेवा कशी करावी. जर मासिक पाळी आलेली असेल किंवा तुमच्या घरामध्ये जर मांसाहारी पदार्थ बनवत असेल तर मांसाहारी पदार्थ आपल्याला सोडावे लागतील का, याचबद्दलची माहिती आपण जाणून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहा, आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त सेवा करायची आहे आणि स्वामींना आपल्याला काही भेटवस्तूसुद्धा द्यायच्या आहेत, ज्यामुळे स्वामींचा आशीर्वाद आपल्याला लाभत असतो. पहा, स्वामींनी आपल्याला भरपूर काही दिलेलं आहे. आता वेळ आलेली आहे की आपण स्वामींना भरपूर काही द्यायचं आहे, ज्यामुळे आपल्याला वर्षानुवर्ष आपल्या घरामध्ये धन धान्य बरकत यामध्ये धन धान्य यामध्ये नेहमी बरकत होत राहते. स्वामी म्हणतात की माझी नामस्मरण नेहमी चालू ठेव किंवा तुझ्या मुखात माझे नाम चालू ठेव, मी कधीच तुला कोणत्या गोष्टीची कमतरताही जाणू देणार नाही. प्रत्येक कामात व कोणत्या कष्टाचं फळ जे आहे ते तुला लगेच प्राप्त करून देईल. जेव्हा तुला हवं आहे त्यावेळेस तुला नाही मिळालं तर त्यापेक्षा अधिक पटीने तुला मिळेल. फक्त काळजी करू नको, त्या वेळेची किंमत जाणव.
योग्य वेळ आल्यानंतर तुला जेवढे पाहिजे त्यापेक्षा दुपटीने मी तुला देईल असं स्वामी म्हणत असतात. म्हणून ज्यांनी स्वामींची सेवा चालू केलेली आहे, संकल्पयुक्त सेवा जर तुम्ही करत असाल तर या दिवशी आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. आज जाऊ शकता किंवा उद्या गेलं तरीही चालेल किंवा 26 तारखेपर्यंत तुम्ही गेलात तरीही चालेल. तर 26 तारखेपर्यंत आपल्याला मंदिरामध्ये जायचं आहे. मंदिरामध्ये गेल्यानंतर किंवा केंद्रामध्ये गेल्यानंतर आपल्याला खडीसाखर, नारळ आणि अगरबत्ती आणि एक तुपाचा दिवा लावायचा आहे, फुले न्यायचे आहे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोसमोर आपल्याला किंवा मूर्तीसमोर एक दिवा लावायचा आहे, अगरबत्ती आणि फुले अर्पण करायचे आहे. तुम्ही प्रसाद शिरा नेऊ शकता किंवा पेढे नेले तरीही चालेल किंवा साखर नेली तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला डोकं टेकवायचं आहे महाराजांच्या समोर, 3 वेळा मुजरा करायचा आहे आणि त्यानंतर आपल्या मनातील इच्छा स्वामींना आपल्याला मागायची आहे. तर पहा, मी अखंड नामस्मरण करेन असं तुम्हाला बोलायचं आहे. जर तुम्ही बोलत असाल की अखंड नामस्मरण करत आहे तर आपली अडचण येत असते, मासिक धर्म आलेला असतो किंवा सुतक पडलेले असतात, भरपूर अशा काही अडचणी असतात. तर पहा, आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये गेल्यानंतर स्वामींना आपल्याला आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. जसे की नोकरी लागत नसेल किंवा मुलांचं शिक्षण अर्धवट सोडून दिलेलं असेल, मुलाने मन लागत नसेल अभ्यासामध्ये किंवा आपल्या घरामध्ये दुःख आहे किंवा दारिद्र्य आहे किंवा तुम्हाला जागा घ्यायची असेल किंवा घर घ्यायचं असेल तर स्वामींना तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. तर पहा, तुम्ही जर स्वामींची सेवा वर्षानुवर्ष जर चालू ठेवली तर घरामध्ये कोणतेही कार्य सफल होत असतात, कोणत्याही गोष्टीमध्ये अडचणी येत नाहीत. स्वामी म्हणतात, जेव्हापासून तू माझे नामस्मरण करायला सुरुवात करशील त्या दिवसापासून तुझे कष्ट, दारिद्र्य, दुःख मी वाट्याला तुझ्या येऊ देणार नाही. प्रत्येक कामात तुझी साथ देईन. पहा, बरेच जणांच्या स्वप्नामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो येतो किंवा स्वामी काही सांगत असतात, तर याकडे दुर्लक्ष करू नका, कारण हा मोठा चमत्कार तुमच्या जीवनामध्ये घडत आहे. स्वामी तुम्हाला काहीतरी अनुभव सांगत आहे किंवा तुम्ही काहीतरी करण्याचा प्रयत्न करत आहात तर ती गोष्ट तुमची पूर्ण होणार आहे असं स्वामी म्हणत असतात. म्हणून स्वामींची सेवा प्रकट दिनापर्यंत आपल्याला कशी करायची आहे ते बघूयात. तर संकल्प करण्यासाठी मंदिरामध्ये जायचं आहे, नारळ अर्पण करायचा आहे, खडीसाखर, तुपाचा दिवा आणि अगरबत्ती, फुले अर्पण करायची आहेत. घरी आल्यानंतर आपल्याला सकाळी किंवा संध्याकाळची वेळ एकच योग्य निश्चित वेळ करायची आहे. दुपारी या वेळेमध्ये करू नका, कारण दुपारची जी वेळ आहे या वेळेमध्ये श्री दत्तात्रय महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ असते, म्हणून या वेळेमध्ये तुम्ही सेवाही करू नका. तर आपल्याला एक ग्लास भरून घ्यायचा आहे, स्वामींच्या पुढे आपल्याला बसायचं आहे. जर तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा स्वामींचा फोटो असेल तर आपल्याला विधिवत पूजा करून घ्यायची आहे, अभिषेक करायचा आहे.
अभिषेक करत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप चालू ठेवायचा आहे. तर पहा, तुम्ही कोणतीही सेवा करत असताना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या समोर बसून जर तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये तुमच्या मुखामध्ये जर चालू असेल अखंड नाम जप तरीही चालेल. जर तुम्ही म्हणत असाल की मी आता बाहेर गेल्यानंतर किंवा कोणाजवळ बसता तुम्ही त्यावेळेस जेव्हा नामस्मरण झाल्यानंतर आणि दुसऱ्या व्यक्तीबद्दल बोलता किंवा मनामध्ये तुमच्या कटुता असेल किंवा मनामध्ये जर दुसऱ्या व्यक्तीबद्दल काही तुम्ही बोलत असाल किंवा दुसऱ्याला बोलत असाल तर तुम्ही सेवा केलेली आहे, त्या सेवेचं फळ तुम्हाला मिळणार नाही. कारण आपण महिनाभर सेवा चालू ठेवल्यानंतर मनामध्ये राग, अहंकार किंवा कोणाबद्दल विचार जे आहे ते चांगले ठेवायचे आहे. असं म्हटलं जाते की आपल्या मनामध्ये चांगले विचार असल्यानंतर आपली कोणतीही इच्छा जी आहे ती लवकरात लवकर पूर्ण होत असते. त्यानंतर आपल्याला 11 माळीचा जप करायचा आहे, तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही पारायण 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचन करू शकता किंवा तुम्ही 7 दिवसाचे पारायण करू शकता किंवा तुम्ही 3-3 अध्याय श्री स्वामी चारित्र सारामृत पठण करू शकता किंवा तुम्ही 7-7 अध्याय 3 दिवस वाचन करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही जर वाचन श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर जर अध्याय पठण जर केले तर नक्कीच तुम्हाला कोणत्याही गोष्टीमध्ये यशप्राप्ती मिळेल. स्वामी म्हणतात, तुला एवढा अनुभव येईल, एवढी प्रचिती येईल की तू कितीही नाही जरी म्हणले की मी श्री स्वामी समर्थ महाराजांचं पठण करणार नाही किंवा गुरुचरित्र वाचन करणार नाही, स्वामी चरित्र वाचन करणार नाही, तर स्वामी तुला स्वतःही श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्याकडून नक्कीच वाचन करून घेतात. प्रचिती आणि अनुभव आल्यानंतर आपण कितीही नाही म्हटले तरीही ती सेवा आपल्याकडून स्वामी करून घेतात. कारण श्री स्वामी समर्थ या मंत्रामध्ये एवढी ताकद आहे की आपण जर कर्ज केलेलं असेल किंवा घर घेतलेलं असेल किंवा कोणत्याही कामामध्ये आपल्याला त्रास होत असेल तर त्या कामामध्ये आपल्याला किती वेळ लागेल किंवा कोणत्या वेळेमध्ये ते काम होईल ते तुम्हाला कळणारसुद्धा नाही. एवढा चमत्कार श्री स्वामी समर्थ या मंत्रामध्ये आहे, त्यांच्या गुरुचरित्र वाचनामध्ये आहे, श्री चारित्र सारामृतमध्ये आहे. म्हणून नक्की पठण चालू ठेवावे. कालभैरव अष्टकम आपल्याला 3 वेळा पठण करायचं आहे सकाळी, पुरुष सुक्तम 1 वेळा म्हणायचा आहे, त्याचबरोबर स्वामी स्तवन 1 वेळा म्हणायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त सेवा केली तर नक्कीच आपल्याला कोणत्याही कामामध्ये यशप्राप्ती होईल.
जीवनातील अडथळे दूर होतील. म्हणून श्री स्वामी समर्थ पुण्यतिथीनिमित्त ही सेवा आजपासून चालू ठेवावी. ६ ते २६ एप्रिलपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्ही आजपासून चालू करू शकता किंवा तुम्हाला काही अडचण आलेली असेल तर तुम्ही ५ दिवसानंतर किंवा ६ दिवसानंतर तुम्ही सेवा अखंड चालू ठेवू शकता किंवा तुम्ही २६ एप्रिलनंतर सेवा चालू ठेवू शकता. अशा पद्धतीने ही सेवा अखंड चालू ठेवावी. खंड पडत असेल तर स्वामींना सांगायचं आहे की मी अखंड नामस्मरण करणार नाही, मला जेव्हा वेळ मिळेल मी तेव्हा सेवाही चालू ठेवेल. घरामध्ये तुम्हाला तारक मंत्र चालू ठेवायचा आहे, त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ हा मंत्र चालू ठेवायचा आहे. म्हणजे तुमच्या मुखामध्ये २७ एप्रिलपर्यंत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप चालू ठेवायचा आहे. म्हणून हा उपाय नक्की करून पहा, नक्कीच अनुभव येईल. स्वामी तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार व तुमच्या इच्छा पूर्ण झाल्यानंतरही तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये यशप्राप्ती देतील. म्हणून हा उपाय करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.